नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कामोठे येथे अनोखा उपक्रम. कामोठे पोलीस ठाण्याला महापुरुषांच्या प्रतिमा भेट. विशेष म्हणजे माता रमाई यांच्या जयंतीनिमित्ताने भारताचे राष्ट्रपुरुष व महापुरुष यांच्या फोटोच्या प्रतिमा कामोठे पोलीस ठाणे यांना देण्यात आल्या. ही भेट वंचित बहुजन आघाडी कामोठे शहर यांच्या वतीने देण्यात आली असून फोटो भेट देऊन त्या पोलीस ठाण्यात लावण्यात आल्या आहे. त्यामुळे आपल्या महापुरुषांच्या बाबतीत प्रत्येक सरकारी कार्यालयात अशा प्रतिमा भेट देऊन त्यांच्याप्रती त्यांच्या कार्याला निश्चितपणे उजाळा मिळेल याची वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांना खात्री आहे. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Kamothe. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.